नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. अन्न व पुरवठा विभाग पुरवठा निरीक्षक बाबत डिटेल अपडेट आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तुमचे जे डाऊट आहेत, तुम्हाला जे प्रश्न आहेत ते सर्व आज या व्हिडिओच्या माध्यमातून पूर्ण होतील, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओला लाईक नक्की करा. puravatha nirikshak या पदाचा जो कट ऑफ आहे तो विभागानुसार लागणार का? तर नाही, हा कट ऑफ विभागानुसार लागणार नाही. बघा, तुम्ही फॉर्म भरताना जे प्रेफरन्स दिलेले आहेत त्यानुसार तुमचे सिलेक्शन केल्या जाईल. जेवढेही विभाग आहे 6 विभागाचा एकच कट ऑफ लागेल. बघा विद्यार्थी मित्रांनो, तुमचे जर सिलेक्शन झाले, जेव्हा तुम्ही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जाल तेव्हा ते तुम्हाला एक प्रेफरन्स फॉर्म देतील. तुम्हाला जे जे विभाग पाहिजे आहेत ते तुम्हाला 6 विभाग क्रमाने लिहावं लागेल. नंतर ते चेक करतील तुम्ही फर्स्ट प्रेफरन्सला कोणता विभाग टाकलेला आहे, त्यामध्ये ते बघतील की यामध्ये सीट अवेलेबल आहे का. जर सीट अवेलेबल असली तर ते तुम्हाला फर्स्ट प्रेफरन्सच देतील. जर सीट अवेलेबल नसतील तर मग ते प्रेफरन्स 2 चेक करेल. जर प्रेफरन्स 2मध्ये पण सीट अवेलेबल नसली तर प्रेफरन्स 3 चेक करेल. असं ते प्रेफरन्स 6पर्यंत चेक करतील. प्रत्येक विभागाचा कट ऑफ लागणार नाही, ओव्हरऑल कट ऑफ लागेल. 6ही विभागाचा एकच कट ऑफ लागेल. हा डाऊट आता तुमचा क्लिअर झाला असेल. नंतर बघा, तुमचा हा पेपर IBPS पॅटर्ननी झाला होता, त्यामुळे तुमची ANSWER KEY येणार नाही. तुमची ते डायरेक्ट सिलेक्शन लिस्ट लावतील. ज्या विद्यार्थ्यांना ते डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलवतील त्याच विद्यार्थ्यांची नावे ही त्या सिलेक्शन लिस्टमध्ये राहतील. तुमचे सर्व डाऊट क्लिअर झाले असतील. तुम्हाला जर आणखी काही डाऊट असतील तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. बघा, कारागृह विभागाचे हॉल तिकीट तुमच्या लॉग इन IDवर उपलब्ध झालेले आहेत. तुम्ही जर हॉल तिकीट डाउनलोड केले नसेल तर हॉल तिकीट डाउनलोड करून घ्या. त्याचा व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे.
हॉल तिकीट कसे डाउनलोड करायचे ही सगळी प्रोसेस मी तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे, तो व्हिडिओ नक्की बघा. तुम्हाला जर काही अडचणी येत असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर अशाच नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, त्यामुळे नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.